साकी बाबा कदम, प्रकरण 6. श्यामची मनस्थिती ओळखून रामाय्यांनी त्याला कल्याणला आपल्या हॉटेलवरच ठेवून घेतलं. कल्याणला सर्कस 3 आठवडे मुक्काम करणार होती. मात्र हॉटेलातून श्याम रोज सकाळी सर्कसवर जायचा आणि नंजाप्पा जनावरांची तालीम कशी घेतात ते अवलोकन करीत राहायचा. नंजाप्पांनी हे पोर रोज आपल्या तालमीच्या वेळी बिनचूक हजर राहत आहे हे पाहिलं आणि त्याला निरुत्साही करण्याच्या हेतूनं त्या दिवशी जवळ बोलावलं. काय रे श्याम, तुला पशुशिक्षक करायचं ठरवलंय काय तुझ्या मालकानं? छे छे, मला आपली गंमत वाटते म्हणून येतो मी रोज. असं, पण तुला सांगून ठेवतो, जर काय तुझ्या मालकाचा किंवा तुझा तसा हेतू असेल तर नतीजा बरा होणार नाही. पशुशिक्षक असे शिकवून तयार होत नसतात, ते जन्मावे लागतात. बरोबर आहे सर तुमचं म्हणणं. ही काय कुणालाही जमणारी कला नाही. कला? अरे शास्त्र म्हण. तुला अजून कला आणि शास्त्र यातला फरक ठाऊकच नाही असं दिसतं. पण सर, मला वाटतं जनावरांना शिकवणं हे शास्त्र आहे, पण त्यांच्याकडून काम करून घेणं ही मात्र कला आहे. आ? शिक्षण किती झालंय? Non matric. तरीच एवढी जीभ चुटूचुटू चालते. अर्धवट शिकलेली माणसंच अशी बडबड करतात. हो, एखाद वेळी चुकीचा असेल माझा समज. अरे 4 गावठी कुत्री नाचवली म्हणजे काही तू पशुशिक्षक बनायला पात्र असं समजू नकोस. पण सर, आपणही कुणाकडून हे शिकलाच असाल ना? हे बघ, तुझ्याशी जास्त बडबड करत बसायला मला वेळ नाही. एवढंच सांगतो, तू या फंदात पडू नकोस. आईबापांना एकटा आहेस ना, उगाच प्राण गमावून बसशील. सांगून ठेवतो, तुझ्या मालकानं तुला कोणत्या इराद्यानं इतक्या तडकाफडकी घेतलंय हे न समजण्याइतका मूर्ख नाही मी. आणि एवढे बोलून नंजाप्पा तालमीसाठी सज्ज झाले. श्याम दुरून पाहत उभा होता. त्याला नंजाप्पांबद्दल गाडीतून येताना प्रोप्रायटर रामय्या आणि नंदिनीताईंनी जे सांगितलं होतं ते सारं सत्य होतं असं वाटू लागलं. नंजाप्पांना सर्कशीतलं आपलं स्थान अढळ ठेवायचं होतं. आपल्याच हातून आपला प्रतिस्पर्धी निर्माण करायचा नव्हता. आज त्यांच्या तालमीच्या वेळी तिथं जास्त वेळ थांबू नये असं त्याला वाटलं. तो तेथून निघाला. तंबूत दुसऱ्या ठिकाणी सिंगल बार आणि डबल बार यावर तालीम सुरू केली. तालीम करताना कसरतपटूंचे दंडाचे आणि छातीवरचे स्नायू कसे पोलादासारखे टणक आणि भरदार दिसत होते. त्याही पलीकडे झोल्यावरची तालीम सुरू होती. बाजूला अँटोनियो मृत्यूगोलात फिरणाऱ्या मोटारसायकलचा प्लग साफ करीत होता. मारिया निशाणबाजीतला एक नवा प्रयोग बसवत होती. गॅसचे फुगे तरंगत वर चढायचे आणि .22 या बंदुकीनं मारिया ते हवेतच अचूक फोडत होती. श्यामला मोठी गंमत वाटली. मारियाचं लक्ष श्यामकडे जाताच ती हसली आणि म्हणाली, "Good morning Monsieur Sam." Shyam फक्त प्रत्युत्तरादाखल हसला. तुम्ही या गोळ्या मारताना त्यानं तंबूच्या छताला भोकं पडतील ना? Right you are. अरे, यामुळेच मी आजपर्यंत हा खेळ करीत नव्हते. आता वर बघ, मी गोळ्या मारते तिथलं कापड काढून ठेवलंय. अरे खरंच की, वर पाहत श्याम म्हणाला. पण सरकिशीच्या वेळी काय करणार? त्याही वेळेस अशी थोडी जागा मोकळी करावी लागेल. पण मला आश्चर्य वाटतंय, तुमची एकही गोळी कशी चुकत नाही? कशी चुकणार? 3 पिढ्या बंदूक आमच्या हाती आहे. घरात लहानपणी आम्हाला पहिलं खेळणं म्हणून देतात ती बुचाची बंदूक. 6 वर्षांची मी होते तेव्हा एअरगन घेऊन मी माउंट ब्लँकच्या खोऱ्यात व्हाईट पिजन्स मारीत होते. थोडी मोठी झाले आणि रायफल चालवू लागले. आजपर्यंत लक्षावधी गोळ्या उडवल्या असतील मी. नेम चुकत नाही यात विशेष काय आहे? अजब आहे. तुमच्यासोबत कधीतरी शिकार बघायला हवी. जरूर जरूर. मारियानं आपली निशाणबाजीची तालीम पुढे चालू केली. काडतुसांचे फटाफट आवाज होत होते आणि तरंगत हवेत जाणारे गॅसचे फुगे फुटून चिंध्या होऊन खाली पडत होते. श्याम तेथून आणखी थोडा पुढे झाला. डफरीन मास्तरांच्या ताब्यात एक नवीन क्लॅरोनेट वादक नव्याने भरती झाला होता. मास्तरांनी दिलेले धडे तो पाठ करीत होता. बोटं चुकत होती, सूर बेसूर वाटत होते. पण समोर ठेवलेल्या नागमोडी वळणाच्या संगीत अंकलिपीकडं वारंवार पाहून तो सुरात वाजवण्याचा प्रयत्न करीत होता. शेवटी श्याम आला. तो साकी होती तिथं.
जपानी साकी एकटीच तालीम करीत होती. श्यामला पाहून ती म्हणाली, अरे मला ताईंनी सांगून 4 दिवस झाले. काय सांगितलं तुला? कसरत शिकवायला सांगितलंय तुला. मग शिकव ना. साकी हसली. अरे कसरत असे कपडे घालून शिकणार? अरे विसरलोच. श्यामनं शर्ट काढला. पॅन्ट आत अंडरवेअर आहे ना? साकी चेष्टेने म्हणाली. वाह, म्हणजे आहे की. आणि श्याम फक्त एका अंडरवेअरवर तिच्यासमोर उभा राहिला. कपाळावर आलेले सुळसुळीत केस हातानं मागे सारीत साकी म्हणाली, काय शिकणार? तू शिकवशील ते. पण काय ग साकी, लहानपणी हाडं मोडून घ्यावी लागतात का? छट, सरावानं सारं काही येतं. चुकीची समजूत आहे. पुण्यात डोंबाऱ्याचा खेळ बघताना कुणीतरी बोललेलं ऐकलं असशील. खरंच हं साकी. बरं बोल, पहिला धडा सांग. ताठ उभा राहा प्रथम आणि वाकून अंगठे धर. हे काय, एकदम अंगठे धरायची शिक्षा? अरे ही शिक्षा नाही. शाळेत ज्याला शिक्षा समजतात तो हा सर्कशीच्या शाळेत पहिला धडा समजतात. बरं, पहिला धडा तर पहिला धडा. श्यामनं प्रथम ताठ उभं राहून अंगठे धरण्याचा प्रयत्न केला, पण पिंढऱ्या अन मांड्यातून सणक उठली. पाठीच्या कण्यावर ताण पडला. अंगठे धरावयाचं दूरच राहिलं. बोटाचा स्पर्श देखील झाला नाही. सिंगल बार करीत होता श्याम, पण असं उभं राहून अंगठे धरणं मात्र त्याला काही केल्या जमेना. पुरे पुरे, आज इतकंच पुरे श्याम. जास्त वेळ वाकशील तर उद्या सरळ चालता देखील यायचं नाही. हळूहळू सराव करावा लागतो. श्यामनं कपडे चढवले आणि तो बाजूच्या स्टुलावर साकीची कसरत पाहत बसला. कसरतीनं तिची पीतवर्णीय कांती सतेज दिसत होती. जेमतेम 5 फूट उंचीची साकी रबराचे अवयव असल्यासारखं शरीर हवे तसे वाकवीत होती. ते पाहून श्यामला वाटलं, हे आपणाला जमणं जरा कठीणच दिसतंय. पण पुढे श्याम नंजाप्पांची तालीम बघण्याचा कार्यक्रम संपला की तडक साकीकडे येत होता. ती त्याच्या पाठीवर हात ठेवून मग झुकवायला शिकवत होती. बघता बघता तो उभा राहून पाय ताठ ठेवून जमिनीवर डोकं टेकवू लागला. हातावर चालू लागला. साकीसारखा जमिनीला हात न टेकता अधांतरी उड्या मारायला देखील शिकला. श्याम आणि साकी यांनी 6 प्रयोग बसवले.
श्यामच्या डोक्यावर छोटीशी रिंग ठेवून साकी शीर्षासनासारखी कसरत करू लागली. कल्याणचा मुक्काम हलला. सर्कस नाशिकला आली. नाशकात महिनाभर मुक्काम पडला. श्याम आता सर्कसच्या जीवनात चांगलाच रुळला होता. मारियाच्या आणि अँटोनियोच्या राहुटीशेजारी त्याची राहुटी उभारली जात होती. सर्कसच्या प्रमुख कसरतपटूंना एक सेवक मिळे. तो रामय्यांनी श्यामला देखील एक सेवक दिला होता. नाशिकमध्ये श्याम साकीचे संयुक्त प्रयोग झाले. आताशी श्याम जॅपनीज बेंडल सहज करायला शिकला होता. पण एवढं झालं तरी पशुशिक्षक व्हायचं ध्येय तो प्रोप्रायटर रामय्याकडे व्यक्त करीत असायचा. शेवटी प्रोप्रायटर रामय्या आणि नंदिनीताईंनी त्याबाबत नंजाप्पांना स्पष्टच सांगायचं ठरवलं. त्यांनी त्या दिवशी नंजाप्पांना अच्युतांकडून बोलावून घेतलं. श्यामही तिथेच होता. नंजाप्पा, मी तुम्हाला का बोलावलं समजलं? रामय्या म्हणाले. या पोराला शिकवा असं सांगायला, दुसरं काय? यस, त्यासाठीच. तो शिकू इच्छितोय, तुम्ही त्याला शिकवा. धोक्याचं आहे ते काम. जनावरांचा काही भरवसा देता येत नाही. ती व्हॅनी बंगाली पटाईत वाघीण फारच बिथरली आहे. केज बॉयला देखील पुढे येऊ देत नाही. बॉबी बिबळ्या कधी कधी हट्टाला पेटतोय. जॅग्वार बेशक अंगावर उसळी मारून येतो. याला काही कमी जास्त झालं तर? अगोदरच माझ्या नावानं ओरडता, त्यात भर पडायची. तुमच्या मनात त्याला शिकवायचं दिसत नाही, नंदिनीताई म्हणाल्या. माझ्या इच्छेचा प्रश्न येतोय कुठं? मग का शिकवत नाही त्याला? रामय्या म्हणाले. द्या उद्यापासून पाठवून. पण याला काही कमी जास्त झालं तर मात्र मी जबाबदार नाही बरं. हो, अगोदर स्पष्ट कल्पना दिलेली बरी. बघू बघू, तुम्ही सुरुवात तरी करा प्रथम. ठीक आहे. नंजाप्पांना आपल्या इच्छेविरुद्ध श्यामला शिकवणं भागच होतं. पण या श्यामला काही एक शिकवू नये ही त्यांची इच्छा होती. हे पोर बघेल ते काम चटकन शिकतंय. कितीतरी खेळ यानं आत्मसात केलेत. न जाणो पशुशिक्षण हा आपल्याकडून शिकलाच तर एक दिवस रामय्या सारा शिकारखाना याच्या स्वाधीन करून मोकळे होतील आणि आपल्याला घरी पाठवतील. बरं, शिकवत नाही म्हणावं तर तेही बरं दिसत नाही. पण यालाच जरा भीती घातली पिंजऱ्यात नेऊन की पुन्हा पशुशिक्षणाचं नाव काही काढायचा.
दुसऱ्या दिवशी सकाळी श्याम नंजाप्पांच्या तालमीच्या वेळेला नेमका हजर. नंजाप्पांनी उपहासगर्भित असं हास्य केलं आणि ते म्हणाले, या या, रेड इंडियन सर्कसचे भावी पशुशिक्षक आत यावं. श्यामला त्या बोलण्यातली खोच कळली, पण काहीच कळलं नाही अशा तऱ्हेचे निष्पाप भाव चेहऱ्यावर व्यक्त करीत तो आत आला. नंजाप्पांनी शिकारखान्यातला अत्यंत दुष्ट आणि कपटी बिबळ्या बॉबी रिंगणात सोडण्याचा केज बॉयला हुकूम सोडला. पिवळसर सोनेरी कातडीवर काळे तपकिरी रंगाचे टिपके असलेला बॉबी गुरगुरत रिंगणात अवतरला. आज तालमीच्या वेळी रिंगणात एकाऐवजी दोन माणसं पाहून बॉबी क्षणभर थबकला. नंजाप्पांना वाटलं होतं की नवखा माणूस रिंगणात आलेला पाहून बॉबी एकदम चवताळेल, पण बॉबी चवताळला नाही. तो चिडावा म्हणून नंजाप्पांनी बॉबीला हातातल्या काठीनं बराच वेळ डिवचले. बॉबी हळूहळू संतापत होता. त्याच्या गुरगुरण्यातून तो डरकाळ्या देखील फोडू लागला. काठी पंजानं फटकावण्याचा प्रयत्न करीत होता. सुळे विस्फारलेला जबडा आणि फेंदारलेलं नाक भयानक दिसत होतं. सर्कशीच्या तंबूत त्यावेळी एका कोपऱ्यात नंदिनीताई दुर्बीण घेऊन रिंगणावर नजर केंद्रित करून उभ्या होत्या. नंजाप्पा आज श्यामच्या बाबतीत काहीतरी खोडसाळपणा करतील अशी त्यांना अस्पष्टशी शंका असावी. बॉबीला पुरता चिडवल्यानंतर नंजाप्पांनी त्याला छोट्या टेबलावर बसवला. बॉबी टेबलावर बसला खरा, पण गुरगुरत अन डरकाळ्या फोडत. इतकं झाल्यावर नंजाप्पा श्यामला उद्देशून म्हणाले, हं, घे हा चाबूक, त्याला आज्ञा दे. श्यामनं नंजाप्पांचा चाबूक त्यांचा त्यांना परत केला अन म्हटलं, सर, मला गरज लागलीच तर चाबूक घेईन. नंजाप्पा त्याच्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहत राहिले. Bobby, get down. श्यामनं हुकूम सोडला, पण खरंच काय आश्चर्य, बॉबी चटकन टेबलावरून खाली उतरला. Bobby, get up, sit on the table. Bobby चटकन टेबलावर चढला. नंजाप्पा या प्रकारानं भयंकर संतापले. बॉबी गुरगुरायचा थांबला, डरकाळ्याही फोडेना. एखाद्या पाळीव मांजरासारखा निमूटपणे तो श्यामच्या आज्ञा ऐकू लागला. बॉबीला श्यामनं आज्ञा द्यावी आणि बॉबीनं ती निमूटपणाने ऐकावी हा प्रकार नंजाप्पांना सहन होण्यासारखा मुळीच नव्हता. ते मोठ्यानं ओरडले, Bobby, get in the cage, पिंजऱ्यात निघून जा. पण बॉबी आता नंजाप्पांची एकही आज्ञा मानायला तयार नव्हता. मगाशी नंजाप्पांनी त्याला काठीनं ढोसलून ढोसलून त्याचं पित्त खवळलं होतं. त्याच्या डोळ्यांतून ठिणग्या उडाल्या होत्या. बॉबी, पिंजऱ्यात जा.
पुन्हा नंजाप्पांनी हुकूम सोडला, पण बॉबी जागचा हलला देखील नाही. ओरडून ओरडून त्यांच्या घशाच्या शिरा फुगल्या, डोळे रक्ताळले. हातवारे करीत ते मोठमोठ्याने ओरडत होते, पण बॉबी पुतळ्यासारखा निश्चल बसून होता. शेवटी नंजाप्पांनी पाहिलं बॉबी आपलं ऐकत नाही, तेव्हा ते डोक्याला हात लावून मटकन टेबलावर बसले. श्यामनं त्यांची असहायता ओळखली. त्याने बॉबीला हुकूम सोडला, बॉबी पिंजऱ्यात जा, उठ. आणि काय चमत्कार, बॉबी पटकन उठला आणि सापळ्यात गेला. दुरून नंदिनीताई हा प्रकार पाहत होत्या. त्यांना आता मात्र राहावेना. त्या धावतच रिंगणाजवळ आल्या अन ओरडल्या, Well done Shyam, bravo Shyam, bravo Shyam, bravo. मगा नंजाप्पाचं ओरडणं आणि संताप ऐकून जागजागी तालीम करायला जमलेली मंडळी तेथे एकत्र जमा झाली होती. त्यांनीही हा अजब प्रकार पाहिला आणि हे असं कसं काय घडलं याचं ते आश्चर्य व्यक्त करीत राहिले. नंदिनीताईंनी श्याम रिंगणातून बाहेर येताच त्याच्या पाठीवर शाबासकी दिली. नंजाप्पांना काही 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 सुचेना. त्यांनी त्या दिवशी दुसऱ्या प्राण्यांची तालीम घेतली नाही. या पोरट्याला भूतपिशाच किंवा जादूटोणा याचं सहाय्य असावं अशीही एक शंका आली. पण काही झालं तरी या अपमानाचा बदला केव्हा ना केव्हा घेतल्याशिवाय राहायचं नाही असा त्यांनी निर्णय घेतला. त्या रात्री नंजाप्पांनी प्रकृती अस्वास्थ्याची लंगडी सबब पुढे करून सर्कशीत जनावरांचा खेळ देखील केला नाही. सर्कस संपल्यावर प्रोप्रायटर रामय्यांनी श्यामला हॉटेलवर मुद्दाम जेवायला नेलं. नंदिनीताईंनी त्यांना सर्व हकीकत सांगितलीच होती. रामय्यांनी श्यामला विचारलं, काय श्याम, कसली जादू केलीस आज? जादू कसली आलीय त्यात? मग बॉबीनं तुझे हुकूम कसे ऐकले? खरंच श्याम, तुझं गुपित कशात आहे सांग बरं? नंदिनीताईंनी विचारलं. गुपित? जादूटोणा असला काही प्रकार नाही ताईसाहेब. मग बॉबीनं नंजाप्पांच्या आज्ञा जुगारून तुझं कसं मानलं? जवळजवळ 2 महिने होत आले. रोज बॉबीच्या पिंजऱ्याजवळ जाऊन मी त्याला साद घालत असे. केजबॉय खाना देत असे. त्यावेळी कधीकधी मी माझ्या स्वतःच्या हातानं त्याला खायला घालत असे. शिवाय कधीकधी लोण्याचं एखादं छोटंसं पाकीट त्याला चाटवत असे.
काय लोणी? रामय्यांनी विचारलं. हो, मांजराच्या जातीच्या या प्राण्यांना जरी ते मांसाहारी असले तरी दूध आणि दुधापासून निर्माण होणारे पदार्थ, विशेषतः लोण्याची आवड उपजतच असते. मी तळहातावर घेऊन लोण्याचे गोळे बॉबीला अनेकवार चाटवले आहेत. बॉबी मला पूर्णपणे ओळखतो. एकदा झालेली ओळख हिंस्त्र श्वापद कधीही विसरत नाहीत. बॉबीनं मला आज रिंगणात केव्हाच ओळखलं. छान, आमचं दोघांचं फाइंड कधी वाया जाणार नाही. नंदिनीताईकडं पाहत प्रोप्रायटर रामय्या उत्तरले. आणखी काय काय केलायस अभ्यास प्राण्यांचा? नंदिनीताईंनी विचारलं. आपण दिलेली पुस्तकं वाचली आणि मी पेशवे पार्कात प्राण्यांचे जे निरीक्षण केलं होतं त्याचा मला यापुढे खूपच उपयोग होणार आहे. त्याचं काय असतं ताईसाहेब, ऋतुमानाप्रमाणे प्राण्यांच्या स्वभावात बदल घडत असतो. उन्हाळ्यात उष्णतेमुळे श्वापदं सुस्तावतात, शक्तिपात होतो त्यांचा. पावसाळ्यात ती काहीशी चिडखोर बनतात, कारण पंजांना चिखल डसतो आणि केसाळ कातडीत मुरलेलं पाणी निथळून जात नाही. त्यात थंड हवा सुटली की प्राणी अतिशय असहाय्य होतात आणि चिडतात. म्हणून हिवाळा हा असाच एकच सीझन आहे की प्राणी मोठे खुशीत असतात. अरे पण तू हे जंगलातल्या प्राण्यांविषयी सांगतोस ना? हो, पण पिंजऱ्यात जरी ते राहिले तरी ऋतुमानाप्रमाणे होणारा प्रकृती फरक हा रक्तातलाच गुण असतो. बरं, आणखी काय काय अभ्यास केलास प्राण्यांचा? रामय्यांनी विचारलं. श्वापदं चिडखोर आणि अस्वस्थ बनतात ती ब्रीडिंग सीझनला. नर मादी आणि मादी नराच्या सहवासासाठी आसुसलेली असते. त्यावेळी देखील काम जरा जपून करावं लागतं. त्याचा अनुभव आहे हं. तुला सांगते, कधीतरी अशीच एक मादी काय भयंकर चवताळली होती. पण श्याम, तू अभ्यास मात्र अगदी सखोल केला आहेस. तू आज आमच्याशी इतक्या मोकळेपणानं हे बोललास, पण नंजाप्पा असं कधी बोलत नव्हते. प्रोप्रायटर रामय्या म्हणाले. काय बोलणार, प्राण्यांना जबरदस्तीनं काम करायला लावणं एवढंच ठाऊक त्यांना, नंदिनीताई म्हणाल्या. असं मात्र समजू नकोस हं नंदिनी, स्वतःला जे ठाऊक आहे ते दुसऱ्या कोणालाही कळू नये यासाठी मुखदुर्बलाचं ढोंग करायचे ते. श्याम, पण लक्षात ठेव हं, तू आता नंजाप्पाचं आव्हान उघड उघड स्वीकारलं आहेस तेव्हा जपून राहा. वाघ सिंहांना खेळवणारा हा माणूस त्यांच्यापेक्षाही भयंकर क्रूर आहे. तुझा घात करण्याचा घाट नक्कीच त्याच्या डोक्यात असेल. मला त्याची चांगली कल्पना आहे सर. मी शक्यतो सावधानतेनं वागेन. नंदिनी, आता लवकरात लवकर श्यामनं ही कला आत्मसात करावी म्हणजे नंजाप्पांना लवकर सुट्टी देता येईल. रामय्या म्हणाले. खरंच रे श्याम, आम्ही एकदम कंटाळलो आहोत बघ. आजपर्यंत त्यांनी जे सांगितलं ते नाईलाजानं मान्य करावं लागलं. महिना 1,500 रुपये पगार, प्रवासात फर्स्ट क्लासचा खर्च, लहर लागली तर लागली नाहीतर प्रकृती ठीक नाही म्हणून कामाची टाळाटाळ, अगदी नको नको करून सोडलं होतं त्यांनी. तू भेटलास आणि आम्हाला मोठा दिलासा वाटला. आता लवकरात लवकर तू तयार हो कसा. नंदिनीताई म्हणाल्या. म्हणजे सर्व शिकारखाना तुझ्या ताब्यात देऊन टाकू, रामय्या म्हणाले. श्याम हसला, पण त्यांचा निरोप घेऊन जाताना म्हणाला, तुम्हा दोघांचे आशीर्वाद पाठीशी असले की तो सुदिन लवकरच उगवेल. प्रकरण 6 येथे समाप्त. साकी बाबा कदम.